नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण गव्हाच्या पिठाची अगदी खुसखुशीत आणि हेल्दी अशी करंजी बनवतोय. तर शुगर पेशंटांसाठी सुद्धा एकदम मस्त अशी ही करंजी आहे आणि यात एक सारणाची वेगळीच पद्धत आपण वापरलेली आहे. चला तर मग आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर मी इथं परातीमध्ये अर्धा वाटी रवा आणि दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण इथं गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे, मैदा न वापरता आपण गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. तर याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेऊया आणि त्याच्यानंतर मी इथं तेलाचं कडकडीत असं मोहन घेतलेलं आहे आणि दोन वाटी पिठासाठी ना मी दोन वाटी दोन सॉरी दोन चमचे तेल घेतलेलं आहे आणि अगदी कडकडीत मोहन बघू शकताय तुम्ही आपण घातलेलं आहे. सुरुवातीला थोडंसं गरम असल्यामुळं चमच्यानं मिक्स करून घ्या आणि नंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याचा एक घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. बघा इथं अशा प्रकारे मुटका बनतोय, म्हणजे आपलं तेलाचं मोहन एकदम परफेक्ट झालेलं आहे. आणि याच्यामध्ये आता पाणी घालून आपण गोळा मळून घ्यायचा आहे. तर ही करंजी खूपच छान होते, खायलासुद्धा खूप छान लागते आणि आपण याचं सारणसुद्धा एक वेगळ्याच पद्धतीनं बनवलेलं आहे. आणि इथं बघू शकता अशा प्रकारे आपण असा गोळा मळून घेतलेला आहे आणि याला आता आपण झाकण लावून अर्ध्या तासासाठी झाकून ठेवून देणार आहोत आणि तोपर्यंत आपण सारणाची तयारी करून घेऊया. तर मी इथं साधारण अर्धी वाटी तीळ घेतलेला आहे आणि तीळ मस्त असा फुलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि बघा इथं तुम्ही बघू शकताय मस्त असा फुलेपर्यंत आपण हा तीळ भाजून घेतलेला आहे आणि याला आता थंड करून घेऊयात. आणि त्याच्यानंतर आपण दुसरा जिन्नस म्हणजे खोबरं घातलेलं आहे आणि खोबरंसुद्धा आपल्याला लालसर रंगावर भाजून घ्यायचं आहे. म्हणजे कितीही दिवस आपण करंजी ठेवली ना तरी आतलं सारण खराब होत नाही आणि खवट असा वाससुद्धा येत नाही. आणि अशा प्रकारे इथं आपण हे खोबरंसुद्धा भाजून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर यालासुद्धा आपण थंड करण्यासाठी एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये दोन चमचे तूप घातलेलं आहे आणि बघा मी इथं काजू आणि बदामाचे काप अगदी बारीक असे चॉप करून घेतलेले आहेत आणि यालासुद्धा आपण एक साधारण दोन तीन मिनटं भाजून घेणार आहोत. मस्तच असं ही करंजीचं सारण बनतंय. तर बघा इथं तुम्ही बघू शकता आपण कशा प्रकारे हे ड्रायफ्रूट्ससुद्धा भाजून घेतलेले आहेत. तुम्ही आणखीन थोडे दुसरे ड्रायफ्रूट्स पण वापरू शकता. तर यालासुद्धा आपण थंड होण्यासाठी काढून ठेवलेलं आहे आणि परत आता त्याच्यामध्ये आपण परत दोन चमचे तूप घातलेलं आहे आणि याच्यामध्ये बघा हे खास जिन्नस म्हणजे हे नाचणीचं पीठ आहे की ज्याच्यामुळं शुगरच्या पेशंटांनी ही करंजी खाल्ली तरीसुद्धा काही प्रॉब्लेम येणार नाही.
आपल्याला माहितीच आहे की नाचणी शुगर पेशंटसाठी खूपच हेल्दी असते. तर यालासुद्धा आपण आता मस्त असं तुपामध्ये भाजून घेऊया, खमंग असा तुपाचा वास सुटेपर्यंत. आणि याला जास्त तूप घालायचं नाही आहे आपल्याला, साधारण दोनच चमचे मी तूप घातलेलं आहे. आणि अशा प्रकारे गुठळ्या वगैरे मोडून मस्त असं मंद आचेवर याला अजिबात गडबड न करता भाजून घेतलेलं आहे. अजिबात गडबड न करता याला भाजायचं म्हणजे खमंग असं भाजलं जाते. तर आता इथं मी हे नाचणीचं पीठ होतं ते एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून ठेवलेलं आणि त्याच्यामध्ये आपण एक वाटी पीठ घेतले तर एक वाटी त्याच्यासाठी हा गूळ घेतलेला आहे आणि हा गूळ याच्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. पहिल्यांदा थोडंसं हाताने मिक्स करून घ्या आणि त्याच्यानंतर आपण याला थोडं थोडं करून मिक्सर जारमध्ये घालून घ्यायचं आहे. मिक्सर जारमधून काढल्यामुळं काय होईल की आपलं पीठ आणि गूळ एकदम व्यवस्थित असं मिक्स होईल आणि गुठळ्यासुद्धा अजिबात राहणार नाहीत. तर इथं बघू शकताय मस्त असं हे आपलं हे म्हणजे पीठ आणि गूळ एकदम मस्त असं मिक्स झालेलं आहे. आणि आता आपण इथं बघू शकता आपला खोबरासुद्धा असं म्हणजे कुरकुरीत भाजून तयार आहे. काजू बदामाचे काप आणि तीळ. आता याच्यामध्ये आपण थोडीशी वेलची पूड घालून घेऊया, जी मी साखरेमध्ये वाटून घेतली होती, एक दोन चमचे असेल साधारण. आणि त्याच्यानंतर आपण जे नाचणीचं पीठ आणि गूळ मिक्स केला आहे ते पण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. आणि याच्यामध्ये याला ना आपण हाताने असं सगळं हे सारण मिक्स करून घेऊया. मस्तच अशी ही करंजी बनते, याचं सारणच इतकं म इतकं मस्त झालेलं आहे. तर इथं बघू शकता आपण हे सारण एकदम मस्त असं बनवून घेतलेलं आहे. आणि आता आपण जे पीठ घेतलं होतं ना भिजायला ठेवलेलं ते आता आपण इथं मी हे पातेलं याच्यावरचं काढून घेते. आणि त्याच्यानंतर याला मी थोडंसं कुटून घेतलं होतं, आणखीन थोडं तुम्हाला कुटून दाखवते की असं वरवंट्यानं ना याला कुटून घ्यायचं म्हणजे मस्त असं पीठ आपलं तयार होतं आणि करंजी एकदम खुसखुशीत अशी तयार होते. तर अशा प्रकारे बघा मी याच्यातला एक छोटासा गोळा घेऊन याची आता पारी लाटून घेणार आहे. तर थोडीशी गोलसर अशी आपल्याला ही पारी लाटून घ्यायची आहे आणि थोडीशी पातळच ठेवायची म्हणजे करंजी एकदम खुसखुशीत होते आणि टम्माशी फुगतेसुद्धा. आता याच्यामध्ये आपल्याला चमच्यानी सारण भरून घेऊयात. आणि तुम्ही जे म्हणजे ह्याचं कट करायचं जे पात्र असतं त्याच्यामध्ये जरी घातलं तरी चालेल. आता बघा अशा प्रकारे ह्याला आपण फोल्ड करून घेऊया आणि याला हाताने अशा प्रकारे दाबून घेऊया. आणि मी इथं याचा ना म्हणजे याला याच्या कडा काढण्यासाठी कोरणं वगैरे वापरलेलं नाही आहे, तर माझ्याकडं फोक होती त्याच्यामुळं मी त्याच्यानंच याला प्रेस करून घेतलेला आहे. आणि अशा प्रकारची फोक घ्यायची आणि त्याला असं आपल्याला प्रेस करून दाबून घ्यायचं, म्हणजे आपल्याला कडा निघणार नाहीत आणि पीठसुद्धा म्हणजे नंतर जे निघतं ते निघणार नाही. आणि आता तेल गरम करायला ठेवलेलं होतं आणि त्याच्यामध्येही करंजी आपण सोडून घेऊयात. मस्त अशा करंज्या ह्याच्यामध्ये लालसर रंगावर आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आता एक बाजू जराशी हलकी झाली की दुस पलटून घ्यायचं आणि अशा प्रकारे मस्तच अशा बबल्ससुद्धा याला आलेले आहेत, म्हणजेच मस्त अशा आपल्या करंज्या तयार झालेल्या आहेत. आणि अशाच प्रकारे आपल्याला बाकीच्यासुद्धा करंज्या बनवून घ्यायच्या. आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं.